कोणतीही भाजी न वापरता आज आपण सांबार तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक अर्धा तास तुरीची डाळ भिजत ठेवलेली होती. त्यानंतर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता तुरीच्या डाळीमध्ये शिजण्याइतपत पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक छोटं टमॅ टमॅटो, बारीक चिरलेला हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण त्यामध्ये थोडेसे आले किसून घेऊया. आपले आले किसून झाले की मी त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, आपण इथे कुठल्याही भाजीचा वापर केलेला नाहीये. छान असा आपण भाज्या न वापरता सांबार तयार करणार आहोत. त्याच्यामुळे मी डाळीमध्येच हे सर्व कांदा, टमॅटो, कोथिंबीर शिजवून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये दोन चमचे नेहमीच्या वापरातले चमचे घेऊन दोन चमचे तेल टाकून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून मी कुकरला एक पाच शिट्ट्या घेणार आहे. पाच शिट्ट्या काढून घेणार आहे आणि आता तोपर्यंत आपला कुकर होत आहे तोपर्यंत मी इथे चिंच भिजायला टाकून त्याच्यामध्ये पाव चमचा गूळ टाकून घेऊया आणि एक आपला कुकर होतोय तोपर्यंत चिंच गूळ आपले भिजून भिजतील. एक पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपला थंड झालेला आहे. त्यानंतर मी ही डाळ काढून घेते. डाळ काढून घेतल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, छान अशी मऊसूत आपली डाळ शिजली गेलेली आहे. आता आपण रवी घेऊन रवीने ही डाळ हटून घेणार आहोत किंवा छान अशी रवीने आपण ही डाळ बारीक करून घेणार आहोत. आपली डाळ बारीक झाली की आपण भिजवलेली चिंच घेऊया. छान अशी आपली चिंच भिजली गेलेली आहे. आता आपण त्याचा कोळ काढून घेऊया.
चिंच गुळाचं पाणी आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ते गाळणीने डाळीमध्येच गाळून घेऊया, जेणेकरून आपल्या सांबरला आंबट गोड अशी चव येईल. आता आपण गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपले तेल गरम झाले की मी पाव चमचा मोहरी टाकणार आहे. मोहरी आपली तडतडली की मग जिरे, कढीपत्त्याची काही पाने, चार लाल सुक्या हिरव्या मिरच्या टाकून एक दोन मिनटं आपण हलवून घेऊया आणि त्यानंतर आपण छान असा डाळीचा तडका ह्या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत आणि लगेच झाकण ठेवणार आहोत. म्हणजे छान असा आपल्या डाळी सांबरला तडका बसेल. आणि शिल्लक राहिलेली डाळ ओतून आता मी त्यामध्ये वरून सांबर मसाला टाकणार आहे. मी दोन चमचे सांबर मसाला टाकून घेत आहे. सांबर मसाला मी वरून टाकल्यामुळे छान असा आपल्या सांबरला फ्लेवर येतो. जर मी तेलामध्ये सांबर मसाला टाकला असता तर ते सांबरची टेस्ट लागत नाही, त्याच्यामुळे मी वरून सांबर मसाला डाळीमध्ये टाकून छान असे आपल्या डाळीला उकळी काढून घेणार आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून आता आपण आवश्यक असेल तर आपण ह्या सांबरमध्ये तुम्हाला किती घट्टसर पातळ हवं त्यानुसार तुम्ही पाणी ओतू शकता. मला थोडं पाणी गरजेचं वाटलं त्यासाठी मी वरून पाणी ओतलेलं आहे आणि एक पाच मिनटं मी व्यवस्थित असं सर्व हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला सांबर मसाला व्यवस्थित असा मिसळला जाईल किंवा मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता आपल्या सांबरला छान अशी उकळी आलेली आहे. तरी पण मी दहा मिनटं एक छान असे सांबर उकळून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मग बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
छान अशा आपल्या सांबारला उकळी आलेली आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकून गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा आपल्या सांबारला कलर आलेला आहे आणि वास देखील सुटलेला आहे.